पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. येणे मूळाज्ञान संन्यासे, दृश्याचा ठावो जेथ पुसे, तेथ बुझावे ते आपैसे तोच आहे. जस जसा बोध वाढत जातो आणि अबोधाचा नाश होतो, त्याने काय होईल तर जे मूळ अज्ञान आहे, अज्ञानाचे दोन भाग, मूळ अज्ञान आणि स्थूल अज्ञान. स्थूल अज्ञान जाऊ शकतं पण मूळ अज्ञान लवकर जात नाही. आणि तेच जर त्या ठिकाणी नाश पावलं तर समोर जे काही दृश्य दिसत होतं त्या दृश्याकडं पाहण्याची दृष्टी बदलते. दृश्य निघून जातं असं नाही, पण दृश्य काय आहे कळायला लागतं आणि मग त्या दृश्याबद्दलची आसक्तिभावही नाहीसा होतो. अशा तऱ्हेनं जो दृश्याकडून बाजूला संपला तो द्रष्टासुद्धा या ठिकाणी एकरूप झाला. आता त्याच्या ठिकाणी मी अमुक आहे हे सुद्धा राहिलेलं नाही. चैलिया वरी पाही स्वप्नीचिया तिये डोही, आपणा ते काही काढू जाई जे. आता त्याला एक उदाहरण दिलं की कोणीतरी एक स्वप्नात आहे आणि त्याला डोहात बुडतोय असं स्वप्न पडलं. आता बुडतोय, कोण काढेल कोण काढेल असा विचार आहे, तेवढ्यात तो जागा झाला. आहे का डोह नाही, बुडणं नाही, काही तिथं उरलं नाही. तै मी नेणे आता जाणेन, हे सरले तया दुःस्वप्न, ज्याला ज्ञातृज्ञेहा विहीन चिदाकाश, झाला ज्ञातृज्ञेया विहीन चिदाकाश. आता त्याच्या ठिकाणी मला हे जे काही माझं अज्ञान आहे, माझं न कळणं हे निघून जाईल असं ज्ञान मला मिळेल का असं म्हणायचं काहीच कारण नाही. कारण काय तर ज्ञान प्राप्त होऊन ज्ञान फल प्राप्त झालंय ना.
मिळेल का म्हणायचं स्वप्नसुद्धा संपलं आता त्याचं. आणि अगोदर जे होतं की ज्ञाता ज्ञेयाच्या ठिकाणी रूप एकरूप होण्याकरता ज्या ज्ञानाचा आधार घेऊन साधन करत होता त्या ज्ञानानं ज्ञाता आणि ज्ञेय ह्या दोघाला एक करून टाकलं. आता काय असतं, सगळं एक झालं की चिदाकाशच फक्त उरतं. मुकाभासेसी आरिसा परवता नेली या वीरेशा, पाहतेपणे विन जैसा पाहता ठाके. आता जेव्हा आरसा घेऊन आपलं तोंड पाहतो तेव्हा पाहणारा आरशातलं तोंड आणि पाहणं हे तीन असतं. आरसाच बाजूला केल्यानंतर जे पाहत पाहायला जे तोंड होतं आरशातलं ते आणि पाहणारा सगळे एक झालं. पाहणंही तिथंच येऊन मिळून मुरून गेलं. तैसे नेणने जे गेले तेने जाणणेही नेले, मग निष्क्रिय उरले चिन्मात्रची. तेव्हा जेव्हा अज्ञान जातं तेव्हा ज्ञान राहतं. हे ज्ञान वृत्ती ज्ञान आहे, तेही ज्ञान जातं, कारण वृत्तीच एकरूप झाली ना. तुका म्हणे मग नये वृत्तीवरी सुखाचे शेजारी पहुडेन. <clears throat> सुखरूप झाला. आता क्रियाच काही उरली नाही. म्हणजे बाह्यक्रिया असतील कर्मेंद्रियाच्या त्या तर नाहीच, पण मला ज्ञानानं ज्ञेयाशी एकरूप व्हायचं ही तरी क्रिया कुठं उरली, तेही उरलेली नाही. ते तर स्वभावे धनंजया नाही कोणीच क्रिया, म्हणून प्रबादू तया नैष्कर्म ऐसा. तेव्हा आता क्रियाच नाही म्हणून त्याला नैष्कर्म म्हणतात. वास्तविक आपण पाहिले महागव्या मागच्या अध्यायात व्याख्या होऊन गेली की कर्ता आणि कर्मफलाची आसक्ती हे दोन्ही निघून गेलं की निष्कामच असतो तो, त्याला सुद्धा नैष्कर्म स्थित सिद्धीच प्राप्त झाली. आता तर काय आहे ते सहज म्हणता येऊ लागली. कारण काय तर कोणत्या प्रकारचा कर्ता कर्म क्रिया ही जी त्रिपुटी होती, ज्ञानाची त्रिपुटी संपली, द्रष्टापणाची त्रिपुटी संपली आणि कर्तेपणाची त्रिपुटी संपली. ते आपुले आपणपे असे तेची होऊन आरोपे, तरंगू का वायुलोपे सद्गुरु जैसा. तरंगू का वायुलोपे समुद्रू जाय समुद्रू जैसा. आता त्याच्यात त्यांनी दाखवून दिलं की आता काही नाही, आपण पे म्हणजे आत्मस्वरूपाच्या ठिकाणी हे मी आहे असं म्हणायचं सुद्धा नाही. म्हणजे जिथं काय आहे की कुणी विचारलं तुम्ही कोण आहे तर तुम्ही सांगाल मी अमुक अमुक, पण कोण नाही विचारलं तर म्हणावं लागतं का मी अमुक आहे. हे जसं तिथलं लोप पावतं तसं. आणि वारच नसेल तर लाट तरी समुद्राच्या ठिकाणी कुठे आहे? मग लाटा कुठे गेल्या तर समुद्रातच मिळाल्या. तैसे न होणे निपजे ते नैष्कर्म सिद्धू सिद्धी जाणीजे सर्व सिद्धीच सहजे परमहेची. आता एकंदरीत काही करायचंय काही नाही करायचंय असा काही प्रवृत्ती भाग तिथं नाही. प्रवृत्ती नाही मग निवृत्ती, निवृत्ती नाहीच. मग काय झालं तर नैष्कर्म सिद्धी प्राप्त झाली. काही न करणे, काही न करणे हीच तुझी सेवा, अशा तऱ्हेच्या अवस्थेला तो जाऊन पोचल्यामुळं सर्वात परमसिद्धी ही आहे. देवळाची या कामा कळसू परमगंगेसी सिंधू प्रवेशू का सुवर्ण शुद्धी कसू सोळावा जायचा. जसं सगळं मंदिर बांधून झालं आणि कळस बसवला की मंदिराचं काम झालं, आणि एकदा का सोन्यातला सगळं काढून टाकलं म्हणजे मग कसं झालं, एरवी त्या काळात जे काही सोनं होतं ते पंधरा एवढं म्हणलं म्हणजे झालं, आता त्याच्यापेक्षा शुद्ध झालं आणि सोळाव्याला गेलं. अशा तऱ्हेची शुद्धी सोन्याची झालेली आहे. तैसे आपुले नेणणे फेडिजे का जाणणे तेही गिळून असणे ऐसी जे दशा. तेव्हा नेणनं जाणणं सगळं संपून केवळ जाणीव रूप जी उरती ती दशा आता तिथं आहे. ते परते काही निपजणे येत नाही म्हणून म्हणणे पाही परमसिद्धी. तर काहीच नाही म्हणजे अभ्यास करायचा आहे असं एक कर्म होतं, साधन करायचं आहे असं एक कर्म होतं, ह्या सगळ्याच क्रिया थांबल्या आणि परिपूर्ण झाला. याच नैष्कर्मसिद्धीला अगोदर सांगितलं ही परमसिद्धी, आता नैष्कर्म ही परमसिद्धी, पण नैष्कर्म्यानं काय मिळवून दिलं तर आत्मा प्राप्त करून दिला, म्हणून ती सुद्धा एक सिद्धीच आहे. परी हेच आत्मसिद्धी जो कोणी भाग्यनिधी गुरुकृपालब्धी काळी पावे. तेव्हा एकंदरीत ही आत्मसिद्धी कशी प्राप्त होते त्याला फक्त गुरुकृपाच व्हावी लागते. गुरुकृपेचा उदय झाला <clears throat> तरच या सिद्धीची प्राप्ती होते.
सिद्धिं प्राप्तो यथा ब्रह्म तथाप्नोति निबोध मे समासेनैव कौंतेय निष्ठा ज्ञानस्य या परा. तेव्हा हे अर्जुना किंवा हे कौंतेय, ज्ञानाची अखेरची मर्यादा म्हणजे ब्रह्मप्राप्ती आणि सिद्धी पावलेला अधिकारी ज्ञानमार्गात ज्या ज्या काही पायऱ्या त्या ओलांडत आला, मागं सांगितलेच आहे, आणि मग तो या सिद्धीला प्राप्त झाला. तेव्हा आणखीनही तेच सांगायचं आहे, कारण परमार्थात कुठून सुरुवात करायची आणि कुठं जाऊन पोहोचायचं हे सतत सांगितलं जातं. कारण हे दररोजच्या श्रवणात हाच विषय असतो. दररोज जरी सिद्धीपर्यंत नेऊन पोचलं तरी सिद्धी कशी प्राप्त होते, सिद्धी प्राप्त करून घेणारा अधिकारी कोण, इथून सुरुवात करावीच लागते. तसंच आणखीन आता पुढं तुम्हाला संक्षेपानं सांगतो असं सांगतात. आत्ता आपण हा पन्नासावा श्लोक घेतला. उदय जताची दिन करू, प्रकाशूचे आते अंधारू, का दीपसंगे कापुरू दीपूची होय. आता त्याला उदाहरण चांगलं दिलं की जसं सूर्य उगवल्यावर अंधार नाहीसा झाला आणि प्रकाश झाला, किंवा एखादी खोली आणि तिथं दिवा लावला, मग तिथला अंधार कुठे गेला? अंधार काय बाहेर जाताना दिसतो? त्याला दुसरीकडे जागा करून द्यावी लागती. जसं हितली वस्तू तिकडे ठेवावं लागते, तिकडची वस्तू हिथं आणावं लागते, तर जागा सरक सरकासरकी होते. तसं अंधाराचं काय, मग कुठे गेला अंधार? तर तोच प्रकाशरूप झाला. सूर्य उगवल्यावर रात्रीचा अंधारच प्रकाशरूप झाला. दिवाच आणि कापूर जसं एकच व्हावा किंवा दिव्याचा प्रकाश आणि अंधार एकच व्हावा. तया लवणाची कणिका मिळत खेवो उदका, उदकची होवोनी देखा ठाके जेवी. तेव्हा मिठाचा कण एकदा समुद्राच्या पाण्याशी एकरूप झाला की तो समुद्र म्हणा किंवा पाण्याशीच पाणी रूप होऊन जातो. का निद्रित चेविलिया निद्रित चेविलिया स्वप्नेसी निदवाया जावोणी आपण पया मिळे जैसा. आता जसा एखादा काय आहे झोपलाय आणि त्याला जागं केलं, जागं केल्यावर आता त्याची झोपही संपली आणि झोपीतलं स्वप्नही संपलं. आता जर काय असेल तर मी कोण आहे यावर तो सावध झाला. तसं हे सगळं जे असणारं झोप किंवा अज्ञानरूपी स्वप्न, अज्ञानरूपी झोप ही नाहीशी झाली.
तैसे जया कोणासी दैवे गुरुवाक्य श्रवणाची सवे द्वैत गिळोनी विसंबे आपणया वृत्ती. आता हे मुळात प्रक्रिया आहे की आपल्या ठिकाणी जेव्हा गुरुवाक्य प्राप्त होतं त्या गुरुवाक्याचं महत्त्व काय, की आपण जेव्हा एकाग्रतेनं एकांतात जेव्हा अभ्यास करत असतो तेव्हा गुरुवाक्याशी समरस झालं तरच खरा तुमचा अभ्यास झाला. आता त्या या वाक्याशी एकरूप झाल्यावर द्वैत कुठं उरलं? द्वैतरूपी वृत्ती त्या ठिकाणी उरली नाही. कानावचनाची ये भेटी सरशीची पै किरीटी वस्तू होऊन उठी कवणी एकू जो. आता हे जे काही दिलेलं उदाहरण आहे हे उदाहरण सर्वसामान्य साधकाचं नाही. असा कोणी साधक आहे की फक्त गुरुवाक्यच कानावर पडायची त्याची काय आहे की तेवढंच राहिलं होतं. म्हणजे इतकं की जसं चतुर्दशीसुद्धा संपत आली आणि पौर्णिमा आहे, म्हणजे चतुर्दशीची कमी कलासुद्धा संपली ना आता पूर्णत्वेचीच वेळ आली होती, अशी जी काही वेळ असते तसा आता तो इतका शुद्ध वृत्तीचा आहे की फक्त गुरुवाक्यच कानाच्या कानावर पडायचं आहे आणि पडल्याबरोबर त्याच्या ठिकाणी काय आहे की मी कोण आहे तर मी वस्तुरूप आहे, हेच जाणीव त्या ठिकाणी झाल्यामुळं असा जर कोणी असेल तर माऊलींसुद्धा कवणू एकू म्हणजे तो सुद्धा काय आहे की सगळीकडे सर्रास भेटतील असं नाही, क्वचित एखादा. तयासी मग करणे हे बोली जाईल कवणे, आकाशा येणे जाणे आहे काही. तेव्हा एकंदरीत आता त्याला काय करायचं राहिलंय, तो इतका प गेलता शुद्धतेत की फक्त थोडंसं काही राहिलं होतं, ते गुरुवाक्य कानावर पडल्याबरोबर परिपूर्ण झालं. जसं आकाशाला इकडून तिकडं कुठं न्यायला जागा, कारण सगळीकडे आकाश भरलेलंच आहे, ते कसं इकडे तिकडे जाईल. म्हणून तयासी काही त्रिशुद्धी करणे नाही, परी ऐसे जरी हे काही नव्हे जया. आता एकंदरीत हा जो परिपूर्णतेला गेलेला आहे त्याला आता पुन्हा काही करायचं उरलं नाही. हा सगळा परिपूर्णतेचा भाग आहे. तरी काही गोष्टी कशा असतात की काही समजून येणं फार गरजेचं असतं. एरवी स्वकर्माचे निवन्नी काम्य निषिद्धाच्या इंधनी रजतमे कीर दोन्ही जाळली आधी आता त्यांनी काय काय केलं हे दाखवतात. हा पूर्णतेला पोहोचला, पण कसा गेला तर सुरुवातीला आपलं जे काही आपण करत असलेलं कर्म आहे ते ईश्वराला अर्पण केलं. ईश्वराची सेवा करतो अशा तऱ्हेचं ते कर्म तयार झालं आणि मग त्यामुळं कामना रूप, निषिद्ध रूप अशी जी काही कर्म आहेत ही सगळी ह्या स्वकर्मामध्येच, म्हणजे जो अर्पण केलेलं स्वकर्म आहे त्या वन्नीमध्ये हे सगळं जळून गेलं. तो एक अग्नी असं धरूया, ईश्वर अर्पण केलेलं कर्म अग्नी आहे आणि त्यामध्ये काम्य निषिद्ध संपलं, रजतम संपलं, म्हणजेच इतकं कोरं अंतःकरण झालं. आता रजतमाची जागा तिथं नाही, काम्य निषिद्धाबद्दलची प्रेरणा नाही, इतकं स्वच्छ त्या ठिकाणी झालं. पुत्र वित्त परलोक ययातीहीचा अभिलाखू धरी होय पायकू, हेही झाले. आता मुलं बाळं धन दौलत प परलोकामध्ये काय आहे, काय काय मिळतं, कसं कसं असतं, काही अभिलाखा तिथं राहिली नाही. तो आता केवळ परमात्म स्वरूपाचा प्राप्तीचाच पाईक झालेला आहे. इंद्रिये सैरा पदार्थी रिगता विटाळली होती, ते प्रत्याहार तीर्थी न्हाणिली कीर. एकंदरीत काय आहे की इंद्रियांचं आणि विषयाचं इतकं एकरूपत्व आहे की प्रत्यक्ष विषय इंद्रियापुढं आला भोगला असं तर नाही, पण ध्यानामध्येच तो येतो आणि त्याचा आपल्याला काय होतो अनुभव यायला लागतो. आता तोही येत नाही, याला म्हणायचं प्रत्याहार. प्रत्याहाराने काय केलं तर आता कशाचीच आठवण नाही, इंद्रियन विषय यांचा आठवण नाही, सत्यातला नाही आणि भासातला नाही, दोन्ही संपलं म्हणजे प्रत्याहार जो काही आहे तो परिपूर्ण झाला. आणि स्वधर्माचे निफळ ईश्वरी अर्पोनी बळ घेऊन केले अढळ वैराग्यपद. अशा तऱ्हेनं आपला काय स्वधर्म आहे, आपण कोणतं कर्म करावं, आपण कोणत्या पद्धतीनं कर्म करावं, हे एकदा का त्याच्या ठिकाणी आलं की मग मग ईश्वराचा संबंध तिथे येतो. मग स्वधर्मानं जे जे कर्म करायचे ते करण्यात ईश्वर मदत करतो. एरवी तुम्हाला ईश्वर नेहमीच मदत करतोय, पण ईश्वराच्या आठवात कर्म करत नसल्यामुळे ईश्वर म्हणतो तुझं तुला काय येतंय ते कर. आता ईश्वराची कृपा त्या ठिकाणी होऊ लागली आणि त्या बदलात वैराग्य प्राप्त झालं.
ऐसी आत्मसाक्षात्कारी लाभे ज्ञानाची उजरी, ते सामुग्री कीरपुरी मेळविली. याप्रमाणे आत्मसाक्षात्कार होण्याकरता जे ज्ञान प्राप्त व्हावं लागतं ते ज्ञान प्राप्त होऊ लागलं. हे ज्ञान अंतःकरणात कधी स्थिर होतं? वैराग्य जर असेल तर. वैराग्य नसल तर काय आहे की जसं एखादा आश्रम आहे आणि त्या आश्रमात काही लोक जाये करतात, तेव्हा तिथं काय केलं की आपलं सगळे सेवा करू लागले. मग सेवा करत असताना प्रत्येकजण आपल्याला पाहिजे तशी सेवा करू लागला. एक जण होते, थोडंसं आपलं काय आहे की त्याला आपला गर्व होता किंवा काही थोडा मोठेपणाचा अभिमान होता. त्याला म्हणले करा हे हे असलं हलकं काम मी करत असतो का? मग आता सेवा करायची म्हणल्यानंतर सेवेतलं हे हलकन हे भारी किंवा हे चांगलं श्रेष्ठ असा जर विचार त्याच्याजवळ येत असेल तर मग त्यांनी ही सगळी सामुग्री प्राप्त केली, त्याच्यासाठी लागत असणारं वैराग्यच अजून नाही. कारण मीपणा जाणं हेच वैराग्य आहे. अहंकाराचे कमतरता होणं हे वैराग्याचं मुख्य लक्षण आहे. आणि ते जर झालं तरच ज्ञान स्थिर होतं. एरवी किती जरी कळलं कळलं वाटत असेल तर ते केवळ वरचं वरचंच कळणं असतं. आणि तेची समयी सद्गुरू भेटले पाही, तेवीची तीही काही वेची जेना. आता त्यातली खरी खरी जी जागा झाली ती आत्ता. एरवी सद्गुरूचा आणि तुमचा संबंध आलाय, तुम्ही गुरुवाक्याचं श्रवणही करत आहात, त्याच्याप्रमाणे अभ्यास करता, पण खरे श्री गुरु कधी कळाले? इतकं सगळं झाल्यावर. म्हणजे वैराग्य आहे, ज्ञान आहे आणि ज्ञानानं आत्मसाक्षात्काराची परिपूर्णता होण्याची वेळ आली, मग कळतात सद्गुरू म्हणजे कसे आहेत. तिथून त्याला सद्गुरूचं स्वरूप कळतं. परी ओखद घेत खेओ, काय लाभे आपुला ठावो, का उदयजताची दिवो मध्यान्ह होय. आता त्याला साग दाखवले की कुणी झाला तर ह्या स्थितीला जातो, एकदम जात नाही. अभ्यासानं, चिकाटीनं, मनामधला ध्यास धरून, आवड धरून जर असेल तर असतं. त्याला त्यांनी उदाहरण दिलं की काहीतरी आजार झाला आणि आत्ता औषध घेतलं की लगेच बरा झाला असं नाही होत. औषधाचे काय आहे, क्रम असतात. जितका डोस तुम्हाला दिला आहे महिन्याचा, आठ दिवसाचा, तीन दिवसाचा, तेवढा गेल्यावर हळूहळू हळूहळू आपला जो काही आजार आहे तो कमी होतो. आणि तसंच आहे की सूर्य उगवला म्हणजे मध्यान्नीला आला असं नाही होत, तो क्रमाक्रमानं होत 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 वर येत असतो. सुक्षेत्रीय आणि ओलटे. <clears throat> बीजही पेरिले गोमटे तरी अलोट फळ भेटे परी वेळे की गा. तसंच चांगलं मशागत केलेलं रान आहे, ओलंय चांगली, बियाणंही चांगले, चांगली पेरणी केली, पण जेव्हा त्याचं फळ यायची वेळ असते मग काय ती अडीच महिन्याचं पीक, तीन महिन्याचं पीक, पाच महिन्याचं पीक, वर्षाचं पीक हे असतं ना, त्याच वेळेस ते फळ येईल, त्याच्या आधी कसं प्राप्त होईल. जोडला मार्गू प्रांजळू, मिनला सुसंगाचाही मेळू, तरी पाविजे वाचून वेळू लागे चिकी. तसंच आहे, रस्ता चांगला आहे, जोडीदारही रस्त्याला प्रवासाला चांगला आहे, दोघाची गट्टी चांगली जमली, आपण जेव्हा पोचत पोचत जाईल तेव्हाच पोचल ना. सगळं चांगलं असलं तरी काय ते विमान आहे का थोडंच तिथं जाऊन पोचायला, विमानाला सुद्धा कालावधी लागतोच आणि चालणाराला तर तितका लागतो, तसा तो हळूहळू का होईना तिथं जाईल. तैसा वैराग्य लाभू झाला, वरी सद्गुरूही भेटला, जीवी अंकुर फुटला विवेकाचा. आता हे सगळे क्रम आहेत. अगोदर आपण पाहिले, आता संक्षिप्त सांगतो म्हणले ते सांगितलं की सगळ्यात महत्त्वाचं वैराग्य प्राप्त व्हावं, ज्ञान मिळतं, सद्गुरू भेटतात, सद्गुरूची खरी ओळख झाली, त्याच वेळेस आपल्या अंतःकरणात खऱ्या अर्थानं विवेक जागा होतो. आता ती विवेकाची जागा आपल्या ठिकाणी काय आहे, <clears throat> वैराग्याचं ते फळच आहे. त्यामुळं अंतःकरण आता सतत सतत उपरम पावत आत्मसाक्षात्काराकडे जाईल. तेणे ब्रह्म एक आथी, येर आघवीची भ्रांती, हेही कीर प्रतिती गाढी केली. तेव्हा आता त्याचा निश्चय झाला, एक ब्रह्मच आहे, एक ब्रह्मची खरे, बाकीचं सगळं जर काय असेल तर सगळा काही नसलेला प्रसार पसार आहे, म्हणजे त्याला काय आहे, भ्रांती असंच म्हटलं जातं. तेव्हा ह्याची प्रतीती, ह्याचा आठव, याची जाणीव त्याच्या ठिकाणी झाली. परितेची जे परब्रह्म सर्वात्मक सर्वोत्तम, मोक्षाचेही काम सरे जेथ. आता ते परब्रह्म आहे. काय झालं, परिपक्व परिपक्वतेला गेलेला जो कोणी ज्ञानानं त्याला कळालं सगळं ब्रह्म आहे, पण अज्ञानी जवळ होता. तुम्ही म्हणला सगळं ब्रह्म म्हणतात, मग हे दिसतंय ते काय? म्हणले ह्यात सगळीकडं ब्रह्मच भरलेलं आहे, तुला दिसतंय ते दिसतंय, पण दिसलं तर म्हणजे पाठीभर जरी लाडू करून ठेवले असले तरी कितीही संख्या लाडूची असली तर त्यात भरलेला माल एकच आहे का नाही, दुसरं काहीच नाही. त्याच्यात साखर, डाळ हे सगळं एकच भरून ठेवलेलं आहे. कुठलाही घ्या तुम्हाला तोच नमुना दिसेल.
यया तिन्ही अवस्था पोटी परी तेची जे परब्रह्म सर्वात्मक सर्वोत्तम मोक्षाचेही काम सरे जेथ. यया तिन्ही अवस्था पोटी जिरवी जे गा किरीटी यया ज्ञानासीच बेठी दे जे वस्तू. आता आत्तापर्यंत आपल्याला तीन अवस्था होत्या, जागृती, स्वप्न, सुषुप्ती. आता त्या कुठं गेल्या असं नाही, पण त्या एकरूप झाल्या. जागृती, स्वप्न, सुषुप्ती नाठवे, पाहता आनंद रूप पा साठवे, आनंदच आनंद त्या ठिकाणी आला. ऐक्याचे एकपण सरे तेत आनंद कणू ही विरे, काहीच नुरोनी उरे ते जे काही गा. आता जर काही असेल तर काही नाही, म्हणजेच केवळ आनंद म्हणजे आनंदच तिथं उरलेला आहे, दुसरं काही नाही. ते ब्रह्मी ऐक्यपणे ब्रह्मचे होवोनी असणे ते क्रमेच करुणी तेने पाविजे पै. या प्रकारे ब्रह्माशीच ऐक्यपणा झालेला ब्रह्मरूप असा हा ब्रह्मच केवळ इथपर्यंत येण्याकरता हे जे सांगितलेले क्रम आहेत ते सगळे करावे लागतात. भुकेलियापासी ओगरिले सड्रशी तो तृप्ती प्रतिग्रासी लाहे जेवी. तेव्हा किती भूक लागली तर ताटात जे काही वाढले, साधं नाही पक्वान्न जरी वाढली असली तर घासाघासानेच खावं लागल आणि मगच पोट भरतं. तैसा वैराग्याचा ओलावा विचाराचा तो दिवा आंबोथिता आत्मठेवा काढीची तो. एकंदरीत हे जे काही वैराग्य ते वैराग्य त्यापासून निर्माण झालेला विवेक, जसं काही एखादा दिवा घेऊन एखादी वस्तू शोधावी तसा हा विवेक तुम्हाला या ठिकाणी ठेवलेला जो आत्मठेवा आहे तो प्राप्त करून देतो. तरी भोगीजे आत्मवृद्धी एवढी योग्यतेची सिद्धी जयाच्या अंगी निरवधी लेणे झाली. अशा तऱ्हेची ही सिद्धी प्राप्त झाली आणि सिद्धीचा भोग सुरू झालेला असा जो कोणी आहे तो केवळ आत्मसिद्धीच्याच ठिकाणी, आणि त्याला आता मर्यादा राहिली नाही. म्हणजे कुठली गोष्ट सीमेपर्यंत असते त्याला सीमा म्हणतात. सीमेच्या पलीकडे गेली म्हणजे चरमसीमा, आता सीमाच नाही. अशा तऱ्हेने त्याला त्या ठिकाणी परिपक्वतेची प्राप्ती झालेली आहे. तो जेणे क्रमे ब्रह्म होणे करीगा सुगम तया क्रमाचे आता वर्म ऐक सांगो. आता पहा, काही गोष्टी कशा आहेत की जसं लागतं तसं आहे. आता ते असं सांगतात की समजा एखादं प्रवचन चाललं होतं आणि संपत संपत आल्यावर एक जण येऊन बसला.
आता त्याला नाही का पहिल्यापासून सांगावं लागेल. मग पहिलं कसं होतं तसं झालं, आता जे काही तो ऐकलंय ते ब्रह्मरूप कसं व्हावं हे तुला आता पुन्हा एकदा सगळं सांगतो, ते ऐकून घे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव सांग सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.